Abhang Jyoti YouTube चॅनलद्वारे आपण या ठिकाणी वारकऱ्यांचे खेळ समोर पाहत आहात आणि पखवाज अगदी आनंदाने हातात घेऊन आणि उंच आपल्या जसं आपण याला दहीहंडीसाठी ही जी रचना आहे ती रचना या ठिकाणी वारकरी करत आहेत. आणि आता आपण पाहूया त्यांच्याकडे जवळ जाऊन थोडस.
हम्म फास्ट चला, फास्ट चला. बोला
आणि असा सुंदरसा या ठिकाणी खेळ होत आहे. आणि आपण पाहत आहात अभंग ज्योती युट्यूब चॅनलद्वारे दहीहंडी सारखी यांनी हंडी केलेली आहे आणि मृदंगाचा नाद आणि सर्व वारकरी या ठिकाणी लोटांगण घेत आहेत की माऊली या सगळ्यांच्या लाखो जे चरण आहेत आणि हे जे अश्व धावलेला आहे, अश्वाचे जे रजकण आहेत ते रजकण मस्तकाला लावून सर्व वारकरी आनंदाने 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 खेळ खेळतायत.
बोला बोला तुम्ही बोला.
वारकऱ्यांचे
चॅनल, युट्यूब चॅनल.
आनंदाने वारकरी खेळ खेळतायत आणि असं भक्तिरसाचा आनंद आपल्याला, आनंदाचे डोई आनंदित रंग, आनंदाचे डोई आनंदित रंग,
आता डायरेक्ट व्हिडिओ काढा. हा, आता पुढे जाऊन व्हिडिओ घ्यायचा सगळ्यांचा, नंतर युट्यूब चॅनल टाकून द्यायचं.
असा हा स्वर्गीय आनंद आपण या ठिकाणी घेत आहात. वारकरी असे आनंदाचे खेळ खेळतात आणि मृदंगाचा नाद आणि असा गदारोळ आपण संतांच्या संतांच्या प्रमाणाप्रमाणे संतांच्या प्रमाणाप्रमाणे हा आपण या ठिकाणी तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळे आनंदे अशा माऊलीच्या प्रमाणाप्रमाणे हा आनंद या ठिकाणी वारकऱ्यांचा ओसंडून वाहतो आहे. या गोल रिंगण सोहळा आणि अश्व धावलेला आहे. असा हा अश्व या ठिकाणी धावलेला आहे आणि त्यानंतर हा जो आनंद घेतायत वारकरी, आपण या युट्यूब चॅनलद्वारे Abhang Jyoti Vikas Darwade Ahmednagar या युट्यूब चॅनल वरती घेत आहात. गदारोळे आनंदे तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळे आनंदे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मंडळीनो, असा हा आनंद आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आज लाखो वारकरी या वारीमध्ये आलेले आहेत आणि भक्तिरसाचा आनंद, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळे आनंदे, तुम्ही आम्ही खेळी रोळी खेळीमेळी गदारोळे आनंदे, आनंदाचे डोई आनंदित रंग, असा हा आनंद वारकऱ्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. अतिशय घामाघूम झाले तरी पकवा सोडत नाहीये आणि नुसता आनंद या रिंगणामध्ये दोन तासापासून, चार तासापासून, दहा तासापासून, सकाळपासून चालू आहे. आणि म्हणून मी सर्वांना या ठिकाणी आनंद व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
कॉल आलाय, कॉल.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.